गेल्या 8 दिवसापासून beed जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस झालेला आहे. यामध्ये beed जिल्ह्याचे मुख्य पीक असलेला कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, कांदा इत्यादी पिकाची शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलं आहे. जागा असलेलं मायबाप सरकार याकडे फक्त पंचनामे करा म्हणून सांगत आहे. पण माझी या सत्तेत असलेल्या लोकांना हात जोडून विनंती आहे की आपण तात्काळ पंचनामे थांबवा आणि तात्काळ 8 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या अकाउंटवर त्याला हमी जगण्यासाठी म्हणून मदत द्या. शेतकरी कधीही कोणाच्या पुढं नतमस्तक होत नाही, म्हणून शेतकऱ्याच्या विनंतीला मान देऊन त्यांचे पंचनामे तात्काळ थांबवून त्यांच्या शेताच्या बांधावर जाण्याचा देखावा बंद करून माझी प्रशासनाला आणि सत्तेत असलेल्या लोकांना विनंती आहे, 8 दिवसाच्या आतमध्ये त्यांना जे काही शक्य असेल तुम्ही शासन मायबाप म्हणून ते त्यांच्या अकाउंटला द्या. युवकांनो, आता आपल्याला भांडावं लागेल, जातीसाठी नाही तर मातीसाठी. माती वाचली पाहिजे, या मातीत असलेला आपला मायबाप वाचला पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे. म्हणून ही आपल्याला हक्काची लढाई आता लढावी लागेल. ह्या 8 दिवसात जर शासनाने कोणतेही पाऊल उचलले नाही तर शासन वेळोवेळी त्या त्या ठिकाणी फक्त पुढे आणि देऊ, करू, सांगू, कुठे, केव्हा, काय हे प्रश्न विचारतं. म्हणून आपल्याला आता जोमाने एक झालं पाहिजे. आता बास झाले जातीचे लढाया, आता लढू आता आपल्या बापासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि मातीसाठी. म्हणूनच आता लढायचं आहे जातीसाठी नाही तर मातीसाठी.